नमस्कार मित्रांनो, मी Satyam Hake, Hake मेडिकल, शिरड शहापूर. आज आपण बघणार आहोत Petsafa churna. तर आज Petsafa churnaचे फायदे, साईड इफेक्ट, यूज कसा करायचा हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर Petsafa churna हे बद्धकोष्ठता, गॅस आणि अपचन यांसारख्या पोटांच्या समस्यावर आराम देण्यासाठी वापरला जातो. हे एक आयुर्वेदिक मिश्रण आहे जे पचन सुधारण्यास मदत करते. हे वापरण्यासाठी रात्री झोपताना किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एक ग्लास कोमट पाण्यात 1 ते 1.5 चमचे पूर्ण मिसळून घ्या. हे एक नैसर्गिक उत्पादन आहे आणि सामान्यतः सुरक्षित मानले जाते, परंतु डॉक्टरांचा सल्ला घेणे नेहमीच चांगले असते. रोज रात्री झोपण्याच्या आधी गरम पाण्यातून अथवा साध्या पाण्यातून 1 ते 1.5 चमचा चूर्ण मिक्स करून घ्यावे. याचा परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येईल. नियमित न चुकता रात्री हे चूर्ण खाल्ल्याने किंवा खाल्ल्यास तुमचे पोट साफ राहण्यास मदत होईल. मित्रांनो, याचे फायदे आता बघूत आपण Petsafa churnaचे. Petsafa churnaचे फायदे असे आहेत: बद्धकोष्ठता कमी करते, पचन सुधारते, गॅस आणि पोट फुगणे कमी करते, मल विसर्जन सोपे करते आणि तुम्हाला ॲसिडिटी झाली असेल तर ती पण कमी करते. हिचे साईड इफेक्ट बघूत आपण मित्रांनो आज पेटसफाचे. पेटसफा ग्रॅन्युलमध्ये हर्बल घटक असल्याने त्याचे साईड इफेक्ट होत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला ॲसिडिटी असेल किंवा तुम्हाला गॅसचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही Petsafa churnaचा वापर करू शकता. पेटसफा हे खूप छान चूर्ण आहे. मित्रांनो, हे चूर्ण तुम्हाला कुठल्याही जवळच्या मेडिकल स्टोअरवर भेटेल, तुम्ही घेऊ शकता. याची किंमत काय एवढी जास्त नाही आहे आणि हे आयुर्वेदिक असल्याने याचा साईड इफेक्ट पण नाही, खूप छान आहे. आणि तुमच्या एखाद्या मित्राला वगैरे कोणाला ॲसिडिटीचा, गॅसचा प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.